जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपली जी सिरीज सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे आणि जो तुमचा इच्छुक जिल्हा आहे <coughs> तिथे नेमके किती फॉर्म आलेले आहे त्याबद्दल आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. आणि फॉर्म आणलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही फेक अपडेट आपण देत नसतो. बाकी आपल्याला माहिती आहे की डायरेक्ट तुम्हाला लिहून दाखवत आहे, इतके फॉर्म आले तितके फॉर्म आले हे आले, आपण डायरेक्ट फॉर्म दाखवत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि काही विद्यार्थ्यांची एक कमेंट आलेली होती मला की सर तारीख आणि वेळ दाखवा कधी भरलेला आहे फॉर्म. तर मित्रा, सर्व फॉर्म काही विद्यार्थी पाठवत नसतात, फक्त अर्ज क्रमांक पाठवत असतात. आणि तुला इतकंच वाटतं आहे तर तू स्वतःचा फॉर्म पाठव, मी तारीखसहित तुला दाखवणारा विद्यार्थी मित्रांनो तुझाच जो फॉर्म आहे तो दाखवणार आहे. तर कमेंट करण्याच्या आधी काही विचार करा की काही विद्यार्थी फॉर्मसुद्धा पाठवत आहे, तुम्ही ते पण नाही पाठवत आहे. तर काही भान ठेवा आणि कमेंट करण्याआधी थोडा विचार करत जा की काही विद्यार्थी पाठवत तरी आहे, तुम्ही ते पण नाही करताय. तर चला आपण फॉर्म बघूया. तर पहा, आजचा जो पहिला घटक आहे तो घटक आहे विद्यार्थी मित्रांनो कारागृह कॉन्स्टेबल पुणेसाठी. ठीक आहे, आणि बघा दहा हजार एकशे सत्याहत्तर म्हणजे दहा हजारचा टप्पा पार झालेला आहे. आता बघा, कालच काही चॅनलने दहा हजार प्लस टप्पा पाठवलेला होता आणि त्यांचा आधीच दहा हजार प्लस असा टप्पा मी बघितलेला आहे. दहा हजार असा लिहून दाखवला त्यांनी, दहा हजार प्लस. ठीक आहे, पण आपल्यापाशी प्रूफसहित माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. काल वीस तारीख होती आणि वीस तीन दोन हजार चोवीसला हा फॉर्म भरलेला आहे आणि आपण तारीखसहित दाखवत आहे. काही विद्यार्थ्यांचं होतं की सर तारीखसहित दाखवा, तर पहा काही विद्यार्थी मला इतकाच फॉर्म पाठवतात एवढा. आता त्याला म्हटलं की दुसरा फॉर्म पाठवला पाठव, तर विद्यार्थी काही लॅबमध्ये असतात, काही कामात असतात, ते असे पाठवून देतात आणि मी नंतर चेक करत असतो, कारण की माझ्या याच्यात शंभर दीडशे मॅसेज हे पेंडिंग पडले राहतात. तर विद्यार्थी मित्रांनो थोडं विचार करत जा, काही विद्यार्थी पाठवत आहे त्यांचा तुम्ही मान ठेवलेला पाहिजे, कारण की आपण फेक न्यूज देतच नसतो, कारण की आपल्यापाशी फेक न्यूज द्यायचं काही कारणच नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील फॉर्म बघूया. कारागृह शिपाई या पदासाठी आणि हा भरला गेलेला आहे, आजच भरला गेलेला आहे सकाळी सकाळी आणि भरताबरोबरच या विद्यार्थ्याने आपल्याला पाठवलेला आहे. आणि हा आहे छत्रपती संभाजीनगर मधला कारागृह या पदासाठी आणि अर्ज क्रमांक बघू शकता विद्यार्थी मित्रांनो सहा हजार आठशे सत्तावन्न. ठीक आहे, खूप कमी विद्यार्थी हे फॉर्म भरत आहे, कारण की खूप विचार करत आहे आणि फॉर्म भरण्याची स्पीड हे एकदम स्लो दिसत आहे. आणि बघा तारीख बघू शकता वीस तीन दोन हजार चोवीस, म्हणजे आज सकाळी सकाळी या विद्यार्थ्यांनी पेमेंट केलेला आहे आणि याने आपल्याला फॉर्मसुद्धा पाठवून दिलेला आहे. तुम्ही सुद्धा फॉर्म पाठवायचा आहे. त्यानंतर सर्वांचा लाडका घटक म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एस आर पी एफ. तो घटक म्हणजे विद्यार्थी मित्रांनो मुंबई शहर पोलीस शिपाई या पदासाठी आज विद्यार्थी मित्रांनो आपल्यापाशी फॉर्म आलेला आहे. तो फॉर्म क्रमांक आहे पोलीस शिपाई या पदासाठी एकतीस हजार चारशे नऊ. इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो सी पी मुंबई. खूप कमी विद्यार्थी हे फॉर्म भरत आहे, याचं कारण आपल्याला अजूनपर्यंत कळू शकलेलं नाही आहे. कारण की मागच्या वर्षी जर पाहिलं असतं तर यावेळेस जवळपास दोन लाखच्या वर फॉर्म गेलेले होते. जरी तिथे सात हजार जागा होत्या पण यावर्षीसुद्धा काही कमी जागा नाही आहे. आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये ड्रायव्हरलासुद्धा जवळपास सारख्याच जागा असूनसुद्धा मागच्या वर्षी एक लाखच्या वर तिथे फॉर्म आलेले होते. आता जेमतेम तिथे नऊ हजार साडेसात हजारच्या दरम्यान फॉर्म आलेले आहे. तो फॉर्मसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. पुढचे घटक बघण्याआधी विद्यार्थी मित्रांनो आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, सर्वांनी स्क्रीनशॉट घेऊन घ्या, नंबर सेव्ह करा. J YES studio नावाने बघा शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या क्रमांकावर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हॉट्सअपला तुमचा फॉर्म पाठवायचा आहे. तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा ॲड केलं जाईल विद्यार्थी मित्रांनो. तिथे आपण क्वीज वगैरे सर्व काही अभ्यास तुमच्याकडून करून घेतो विद्यार्थी मित्रांनो. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, किंवा तुम्ही पोलीस भरती झिरो तीन पोलीस भरती झिरो तीन म्हणून सर्च करून जा, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. सहा हजारच्या वर विद्यार्थी आपल्या साडेसहाच्या हजारच्या वर विद्यार्थी तिथे जोडलेले आहे. तर सर्वांनी या नंबरवर फॉर्म टा पाठवायचा आहे, महिला उमेदवारांनी सुद्धा पाठवायचा आहे. सर्वांना जर घटक माहिती झाली किती कुठे फॉर्म येत आहे तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला घटक निवडण्यामध्ये खूप महत्त्वाचा आपण रोल करत आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर त्यामुळे तुम्हाला घटक निवडण्यामध्ये सोपं जाणार आहे. तर सर्वांनी शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या नंबरवर फॉर्म पाठवायचा आहे. त्यानंतर पुढील घटक बघूया. पुढचा जो घटक आहे विद्यार्थी मित्रांनो तो आहे एस आर पी एफ बलगट क्रमांक बारा हिंगोली. बघू शकता एस आर पी एफ आणि या विद्यार्थ्यांनी पेमेंट केलेलं नाही, या टोकन क्रमांक आहे आणि टोकन क्रमांकसुद्धा चालणार आहे आपल्याला, ते सुद्धा पाठवू शकता. एकतीसशे त्रेचाळीस हा टोकन क्रमांक आहे, म्हणजे इथे जवळपास दोन हजार किंवा अठराशेच्या आसपास इथे फॉर्म गेलेले असेल. फॉर्म आपल्यापर्यंत आला की तुम्हाला नक्कीच पाठवणार आहे. टोकन नंबर आणि फॉर्ममध्ये जवळपास पंधराशे ते हजारपर्यंत अंतर राहतो विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कारण की विद्यार्थी हे टोकन नंबर घेऊन घेत असतात आणि पेमेंट हे नंतर करत असतात. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो कन्फ्यूज व्हायचं नाही. इथे फक्त हा टोकन क्रमांक आहे, नाहीतर काही विद्यार्थी विचार करतील हा फॉर्म क्रमांक आहे. हा फॉर्म क्रमांक नाही आहे, टोकन क्रमांक आहे. इथे जवळपास अठराशे ते सतराशेच्या जवळपासच फॉर्म गेलेले असतील किंवा त्यापेक्षा सुद्धा कमी गेले असू शकते. त्यानंतर पुढील घटक आहे पुढील घटक आपल्यापाशी आलेला आहे तो आहे मुंबई शहर कारागृह या पदासाठी आणि इथे बघा फक्त नऊ हजार चारशे वीस फॉर्म आलेले आहे आतापर्यंत. ठीक आहे, आपल्यापर्यंत माहिती आली तोपर्यंत नऊ हजार चारशे वीस फॉर्म आलेले आहे. आणि यामध्ये विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे जागा जास्त असूनसुद्धा विद्यार्थी मित्र इथे इंटरेस्ट दाखवत नाही आहे. तर सर्वांनी इकडे सर्व काही लक्ष ठेवायचं आहे कोणत्या घटकामध्ये विद्यार्थी इंटरेस्ट दाखवत आहे. यावर्षी आपला कमी जागेमध्ये जास्त विद्यार्थी हे इंटरेस्ट दाखवत आहे असा दिसून येत आहे, कारण की कमी कमी जिथे जिथे जागा आहे तिथे तिथे विद्यार्थी जास्तीत जास्त फॉर्म भरण्याची संधी पाहत आहे. तर सर्वांनी असं नाही झालं पाहिजे की जिथे जिथे जास्त जागा आहे त्या जागाच खाली राहून जाय आणि तिथं कॉम्पिटिशन कमी राहो आणि जिथे जागा कमी आहे तिथे कॉम्पिटिशन हाय चाललं जाय. तर सर्वांनी सर्वकडे लक्ष ठेवायचं आहे, नाहीतर जिथे जास्त जागा आहे तिथे कमी कॉम्पिटिशन होईल आणि जिथे कमी जागा आहे विद्यार्थी पन्नास साठ शंभर जागेमध्ये जास्त इंटरेस्ट दाखवत आहे. तर सर्वांनी इकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर पुढील घटक बघू शकता विद्यार्थी मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी आणि बघू शकता छोटासा घटक आहे कोल्हापूर ड्रायव्हर या पदासाठी आणि इथे चारशे दोन फॉर्म येऊन सुद्धा गेलेले आहे. त्या कंपॅरिझनमध्ये मु-, मुंबईला मुंबईला त्या मानाने काहीच फॉर्म आलेले नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी सर्वकडे लक्ष असू द्या. त्यानंतर बघा एस पी भंडारामध्ये सुद्धा बघा जास्त प्रमाणात विद्यार्थी ही इंटरेस्ट दाखवत आहे. जवळपास एक हजार शहाण्णव हा टोकन नंबर येऊन गेलेला आहे, म्हणजे इथे जवळपास पाचशे किंवा चारशे अर्ज येऊन गेले असतील आणि जागा बघायला तर खूप कमी आहे. म्हणून सर्वांनी एकाच ठिकाणी न जाता विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी सर्वकडे लक्ष ठेवून अर्ज भरायचा आहे. ठीक आहे. आणि हे बघा माग आपल्याला एक आणखी फॉर्म आलेला आहे, तो आहे मुंबई चालक या पदासाठी. बघा चालक या पदासाठी आणि इथे बघू, बघू शकता मागच्या एवढ्याच मागच्या वर्षी एवढ्याच चालकला जागा आहे आणि फॉर्म बघू शकता तर फक्त सात हजार आठशे तेहतीस फॉर्म आला. मागच्या वर्षी या टायमाला जर बघायला गेलो तर जवळपास सत्तर ते ऐंशी हजार फॉर्म येऊन गेलेले होते फक्त पुरुष उमेदवारांचे आणि यावर्षी बघा फक्त सात हजार म्हणजे दहा पट कमी फॉर्म आतापर्यंत आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं कारण अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वकडे लक्ष असू द्या, नाहीतर जिथे जिथे जास्त जागा आहे जसे पुणे ग्रामीण, नागपूर शहर, त्यानंतर कुठे जागा जास्त आहे यावर्षी रायगडला जागा जास्त आहे, त्यानंतर पुणे ग्रामीणला, ठाणे शहरला, मुंबई शहरला, जिथे जिथे जास्त जागा आहे तिथे कॉम्पिटिशन कमी होऊ शकतं. म्हणून ल-, सर्वकडे लक्ष असू द्या आणि व्यवस्थितरित्या फॉर्म भरा आणि एक चूक करू नका की माझा मित्र त्या घटकात जातोय म्हणून आपण सुद्धा त्याच घटकामध्ये गेलं पाहिजे असं काही नाही विद्यार्थी मित्रांनो. त्याचा काही वेगळं, अ, विषय असू शकतो, त्याचा पेपर चांगला असू शकतो, त्याचा ग्राउंड चांगला असू शकतो किंवा त्याला तो घटकच पाहिजे असेल की त्यामुळे तो जात असेल, म्हणून त्याच्या मागे न जाता विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी आपापला निर्णय स्वतः घ्यायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. सर्वांनी बिनधास्तपणे फॉर्म पाठवा विद्यार्थी मित्रांनो, तेव्हाच आपण तुम्हाला अपडेटमध्ये ठेवू शकतो आणि योग्य घटक निवडण्यास मदत करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत.